खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खाता गाटकाळी, गरीबाची फाटली झोळी, उसाला येणार टोळी. हा, खऱ्याचं पुरं मारा नाही. पीयूसी नसली तरी पाच हजार रुपये आपल्याला दंड आहे. आणि त्या पुण्यात दोन जण मारली तरी सुटला होता तो. पैसा पाहिजे व सध्या फक्त काही खपत आहे तुमचं. हा, गरीबाचं जगणं राहिलं नाही म्हणून तर धुंद झाला तुझा. काय टीव्हीला तरी चांगलं राहिलं तुम्हाला खरं सांगा बरं. दहा मिनिटं टीव्ही बघा, दिवसभर करमत नाही. काय टीव्ही टीव्हीला चांगले धराधरी, वडावडी, आपटापटी, उचला उचली, पळापळी, भुखाभुकी, थुका थुकी, ह्याची आली आणि त्याची गेली, हेव राहिला आणि हे उठला आणि हे कानला आणि हे वाकला आणि हे भुकला, गेली गेली गेली, आले आले, राहिलं राहिलं राहिलं, मिळालं. अरे नुसता धिंगाणाच चालू आहे. इतक्या नेत्यांना कळाना कार्यकर्ते कोणाचे, कार्यकर्त्यांना कळाना नेते कोणाचे. आणि सध्याची ही अशी वाईट परिस्थिती बघून आमच्यासारख्याला वाटतंय आम्ही ह्याच्यात उतराव का काय बुवा. आणि काय अडचण आहे बा पुरुषोत्तम महाराजांसारख्याने, माऊली महाराजांसारख्याने जर मायबाप समाजकारणाचा वसा घेऊन लोकांचे दुःख सोडवण्याचा प्रयत्न केला तर. नाही नाही, तुम्हाला बाकीचे मूर्ख चालते तर एखादा शुद्ध वारकरी चालत नाही का? स्पष्ट बोलतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एक तरी वारकरी आमदार आहे का? गण लावणारा, माळ घालणारा, वारी करणारा. अरे पाहिजे. मी म्हणतो बारा कोटी महाराष्ट्राची लोकसंख्या, त्याच्यातले दोन कोटी तर आमचे वारकरी असतील ना, कमीत कमी दोन कोटी. ह्यांचा आवाज उठवाय कोण नको का? अरे ह्यांचं नेतृत्व करा. विधानसभे सुद्धा माझा सुद्धा धोत्रावर जाणारा आणि टोपी घालणारा आणि बुका लावून रामकृष्ण हरिना मंत्रालयाची सुरुवात करणारा वारकरी आमदार होणं काळाची गरज आहे. तू म्हणता तुमचं महाराजांचं काय नियोजन आहे का काय? आमचं तसं अजून का नाही, पण शेवटी आले देवाजीच्या मनात ते ते कोणाचे काय अडचण आहे? जर जनता जनार्दनाच्याच मनात असेल तर तरी होय राहणार रंक त्याचा, काही घडू शकतं या जगात. हा, कोण अमरपट्टा घेऊन आलेला नाही जगात. बरं, तुम्हाला एखादा डॉक्टर राजकारणात परत गेलेला चालतो, फिल्म इंडस्ट्रीतली माणसं परत राजकारणात गेलेले चालतात, कलाकार क्षेत्रातली माणसं राजकारणात गेलेले चालतात. मग वारकरी क्षेत्रातला जर एखादा माणूस जर राजकारणात गेला तर बिघडलं कुठं मायबाप? बाकीचे सगळे आपल्याला चालतात. बरं काय का तुम्हाला राजकारणाचं काय करायचं? अरे राजकारणाचं सुद्धा शुद्धीकरण होणं ही काळाची गरज आहे. तिथं सुद्धा पवित्र माणसं नको का? अहो, आमच्या पुरुषोत्तम महाराजांनी कीर्तनाच्या कष्टातून एवढा विकास केला आणि एवढ्या भूमीचं नंदनवन केलं. असा माणूस जर या समाजकारणामध्ये आला तर तालुक्याचा कुणीकड कुणीकडे विकास होईल मायबाप? रामराज्य झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळाची गरज आहे. नाही नाही, आता मागं हटायचं नाही. तुम्ही शिंदखेड राजा आणि मी कर्जत जामखेड. विठ्ठल.
विनोदाचा भाग सोडा, ही काळाची गरज आहे. बरं तिकडे योगी झालेच ना मायबाप, संन्यासीच होते ना ते बी, पर लोकांनी मुख्यमंत्री केलं ना त्यांना. मग पुरुषोत्तम महाराजांसारख्याला जर आमदार केलं तर बिघडलं कुठं मायबाप? आणि त्याला तुमचे आशीर्वाद महत्वाचे आहेत मायबाप, आणि ते मिळणार आहेत मायबाप. कारण सात्विकता जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये. बरं आमच्यासारखा वारकरी एखादा जर या क्षेत्रामध्ये गेला तर दहा रुपये म्हणून तर सांगणार नाही, आम्ही पब तर चालवणार नाही, मटक्याचा व्यवसाय तर करणार नाही, वाळू तस्करी तर करणार नाही. लबाडांचाच बाजार चालू आहे संतोष मामा, काय सांगू. त्याच्यात सुद्धा सात्विकता आणणं ही काळाची गरज आहे. आणि ह्याचं फक्त विनोदवारी नाही, त्याचं सखोल चिंतन करणं ही सध्याच्या काळाची गरज आहे. विडल
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
विडल विडल विडल. वारकऱ्याची मेजॉरिटी कमी काय? दहा लाख वारकरी फक्त एकदा आमच्या ज्ञानबा तुकाराम म्हणलं की तिथून पुढचा पन्नास किलोमीटर रस्ता पॅक. ही लोक वारकऱ्याला गृहीत धरते ते, हाईत आपली हाईत आपली कवर. कोरोनाच्या काळात केला का कोणी आपला विचार गरीब वारकऱ्याचा? किती कला करावं, कीर्तन करावं मायबाप, उपासमारीची वेळ आली, कोणी कोणाचा विचार, त्याचा आपल्यातलाच माणूस पाहिजे. हे काळाची गरज आहे मायबाप. आणि हे घडणं हे अत्यंत, आणि बघतोय ना आपण किती दूषित वातावरण चालू आहे, सगळा राडा करून टाकला. निष्ठा शब्द सुद्धा परवा दिवशी आत्महत्या करण्याच्या तयारीत होता श्रावण महाराज. तो आत्महत्याच करणार होता, पण संयम नावाच्या शब्दाने त्याला थोडा धीर दिल्यामुळे वाचला, म्हणून तो राहिला. आता तो शंभर टक्के फासच घेणार होता. काय निष्ठा ठेवली का? सगळं अवघड झालंय मायबाप. जो तो आपापल्या स्वार्थाचा विचार करतो ना, आपण नाही नाही त्याच्या मागं पळतो. तरुण पोरं सुद्धा समाजकारणामध्ये राजकारणामध्ये आपली आपल्या बुद्धीची पातळी ढासळून देऊ नका, ही काळाची गरज आहे. किती अस्ताव्यस्त आहे. त्या जपानमध्ये चोर पकडा मशीन एका तासात पाचशे चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत एका तासात दोन हजार चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं. चोर तर का म्हणा मशीन अनुच त्याला बड्यात म्हण. एक जणाच्या घरात माशा झाल्या, ते गेले बाजारात, चिखलीच्या बाजारात एक जण माशा मारायची पावडर एका बसलो होतो. दोन रुपयाला पुडी माशा मारायची पावडर, दोन रुपयाला पुडी माशा मारणाचे लोक धावले म्हण, दोन रुपयाला पुडी माशा मारतात, दना दन पुड्या खपले. एक जण घरी गेला, बायकोनाला पुडी सोड, पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती, त्या चिठ्ठी पेनाने लिहिलं होतं, उजव्या हाताने जेवण करा, डाव्या हाताने माशा हाना. आता हे काय औषध म्हणजे नुसत्या लबाड्या चालूच ना राव, काही खरं राहिलेलं नाही, सगळे अस्ताव्यस्त आहेत. आणि अस्थिर जगाला स्थिर करण्याची ताकद फक्त माझ्या वारकरी संप्रदायात आहे. एवढे एक जागा आहे इथे, एवढा पंधरा हजाराच्या प्लस समाज आज माझ्या चोखोबरांच्या दरबारामध्ये स्वतःचं घरदार सोडून. आणि महाराजांनी सांगितलं बाबा दोनशे गावाच्या चपात्या येण्यासाठी लोक वेटिंगला, त्या गावांसाठी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवा. मग या आश्रमावर, ह्या पुरुषोत्तम महाराजांवर फक्त महाराज काय असतं, महाराष्ट्रात मानतील, परिसरात सुद्धा वजन लागतं आणि परिसरातल्या लोकांनी सुद्धा मान्यता द्यावी लागते. आणि महाराजांचं भाग्य आपण सगळा परिसर, आपला तालुका महाराजांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतो, हे त्यांचं सुद्धा भाग्य की अशी माणसं त्यांना मिळाली. माय कोण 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 येतो घरा आमोच्या कसाल काय ज्याची त्याला धंदा नाही. लोक लय फुगीर आहेत, लग्न पत्रिकेत नाव असली तरी लग्नाला जात नाहीत. आणि एवढा हजारो समाज आमच्या पुरुषोत्तम महाराजांवरचं संप्रदायाचं प्रेम प्रकट करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे मायबाप. आणि पुरुषोत्तम महाराजांनी जर खरी कोणती संपत्ती कमवली असेल तर ही माणसाची संपत्ती त्यांच्या जीवनात ही सगळ्यात मोठी संपत्ती. हा. मंदिर पाहिलं की माणूस फ्रेशच होते. आणि रोज आपण गेल्या वर्षी ऐकलं की सगळे महाराज मंडळी परवाचे कालचे आपण पाटलाने चोकोबाऱ्यांचं मंदिर बांधलं. पण एक वाक्य सांगू का, ह्या धर्म कार्य करण्यासाठी कीर्तनाच्या मानधनातून अथक परिश्रम करून जीवाची बाजी लावून असं मंदिर बांधण्यासाठी वाघाचं काळीज लागतं, ते कुणाचंही काम नाही. हा. आणि ते महाराष्ट्रात फक्त दोघांना जमले, माऊली पठाडे. चार ते पाच करोड रुपयापर्यंत आतापर्यंत बजेट दिलं. असंच भव्य दिव्य मंदिर ज्ञानोबा तुकोबारायांची तेजपुंज मूर्ती, मंदिराच्या समोर शिवाजी महाराज, संभाजी महाराज, विवेकानंदांचे पुतळे, हजारो झाडे, पाच हजार माणसं बसतील, एवढा सभा मंडप आणि एवढं संस्थान तुमच्या आशीर्वादाने परिपूर्ण झालं. हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. एवढ्या तरुण कालावधीमध्ये हे मंदिर बांधणारे पाटील आणि पठाडे, बाकीच्यांचं ते ते एवढं सोपं नाही, त्याला बाजी लावावं लागते. आणि हे पाटणकर बाबांच्या कृपेने झालं. आणि माझं मंदिर माझे गुरुवर्य, माझे वडील ते बाहूंच्या आशीर्वाद आहेत म्हणून ते कार्य झालं. माझ्या ज्या महात्म्यांचा आणि वडिलांचा आणि गुरुचा आशीर्वाद असावा लागतो तसे ते देव काय कुणाकडून काम करून घेतो काय, जिंदगी गेली काय कायचं गारवलं पत्र बदलणं होय नाही तर हे मंदिर बांधणं हे ते सोपं नाही. मांगल्य, दिव्यता आणि रम्यता. आणि एवढं मंदिर बांधले पण तरी सुद्धा हे सुद्धा जागा कमीच वाटते आपल्याला पाटील. हळूहळू वाढावंच लागेल. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी मंडप वाढवला, मंदिराचा व्याप वाढतच चाललेला आहे. त्याच्यामुळं आपलं दीड दोन तीन एकरात हे आता भागणार नाही. परिसरातल्या शेतकऱ्यांना सुद्धा या धर्मकार्यासाठी आपली असणारी जमीन या देश कार्यासाठी, धर्म कार्यासाठी, संत सेवेसाठी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांना आश्रमासाठी द्या. ही काळाची गरज आहे. पैसे घ्या पण द्या. तुमची फुकट आम्हाला नको, आम्हीच फुकट kirtan करत नाही तर तुमची तरी फुकट कशाला. हा, पण हे वाढवणं, ह्याचा प्रचार करणं, ह्याचा त्यांचं मंदिर नाही, ते गावात राहते, त्यांचं काय येतं, पाटणकर बाबा सगळं नियोजन करतात, माझ्या सगळं आश्रम पाहतात आहे. पण ह्याचा प्रचार करणं एकमेव मंदिर असं हे चोखोबरायांचं. आणि हे आपली जबाबदारी, आपल्या माणसावर प्रेम करणं, आपली माणसं मोठी करायची का हे काळाची गरज आहे. विडल
विठाला विठाला विठाला
हॅलो विडल हॅलो विडल विडल.
विठाला विठाला.